नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केंद्रातील मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये पीएम धनधान्य कृषी योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. देशातील एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार असून शेताची नवनवीन अवजारे, सिंचन सुविधा आणि साठवण क्षमता वाढवत शेतकऱ्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न या योजनेतून करण्यात आलाय. देशातील शंभर जिल्ह्यांची निवड या योजनेकरिता करण्यात आली असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली होती. त्यानुसार शेतीविषयी विविध छत्तीस योजना एकत्रित करून ही योजना अंमलात आणली जात आहे. भारतीय कृषी क्षेत्रासाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना ही केवळ आणखी एक सरकारी घोषणा नाही, तर शेतीच्या अधोगतीला रोखण्याचा के केलेला एक मोठा प्रयत्न म्हणून तिच्याकडे पाहावं लागेल. एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना कवेत घेणारी सहा वर्षात तब्बल एक पूर्णांक चव्वेचाळीस लाख कोटींची भांडवल गुंतवणूक आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे शेती परिवर्तनाचा दावा करणारी ही योजना असून ऐकायला जितकी ही गगनभेदी वाटते तितकीच तिची अंमलबजावणी जमिनीवर पाय भक्कम आहे का हा सवाल उभी करणारी आहे. भारतातील कृषी क्षेत्र आजही आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. अन्न सुरक्षा, ग्रामीण विकास, सामाजिक समृद्धी हे सारे प्रश्न देशाच्या सातत्यपूर्ण विकासाशी निगडित आहेत. म्हणून केंद्र शासनाने नुकतेच मंजूर केलेल्या पंचायत पातळीवर धनधान्य कृषी योजना आणि शेती पायाभूत सुविधा प्रकल्प हे निर्णय भारतातील कृषी धोरणातील महत्त्वाचा ठप्पा ठरवत आहेत. आधुनिक शेती हा शब्द सध्या प्रत्येक कृषी धोरणाचा पासवर्ड झालाय. पण शेतीला आधुनिकतेचा स्पर्श देताना ती शेतकऱ्यांच्या हातातून निसटू नये याची दक्षता देखील सरकारने घ्यायला हवी आहे. योजना म्हणतीये की उत्पादकता कमी असलेल्या जिल्ह्यांमध्ये सुधारणा केली जाईल, पीक विविध करण्यास प्रोत्साहन दिले जाईल आणि कर्ज सुलभता वाढवली जाईल. हे सर्व ऐकायला जेवढं भारी वाटतंय पण तेवढंच ते नाहीये. शेतकऱ्यांनी या योजनेची आधीही अनेकदा अंमलबजावणी ऐकली आहे. वेगवेगळ्या नावांनी अनेक योजना ऐकल्यात. वेगवेगळ्या सरकारांकडून पूर्वीच्याच योजनांचं गालबोट लक्षात घेतलं जात आहे. तर सरकारला आपला इतिहास विसरून चालणार नाहीये. पोखरा नावाने ओळखली जाणारी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना अक्षरशः पोखरली गेली. मधुमक्षिका पालन, शेडनेट, शेतीतळे या सगळ्यांचे अनुदान कागदावरच वाटले गेले. प्रत्यक्षात कागदावरची शेती बहरली आणि खरी शेती मात्र कोरडीच राहिली. आपण पाहिलंय की तंत्रज्ञान अडचणीमुळे शेतकरी बाजूला राहिलाय. पारंपरिक पीकविषयक साखळीतून बाहेर पडून भारतीय शेतकऱ्यांना उत्पादन वाढवायचे असेल तर त्यांना आधुनिक शेतीतील नव्या उमेदीने सामावून घेणं महत्त्वाचं आहे.
या योजनेसाठी निवडलेली शंभर जिल्हे ही दुष्काळ प्रवण तसेच पर्जन्यअभावित आहेत. या योजनेतून ग्रामपंचायत स्तरावर शेतमाल साठवण केंद्र उभारण्याचा निर्धार आहे. इथे सर्व शेतकऱ्यांना अपनी पंचायत अपना साठा हा भाव मिळेल. एवढंच नव्हे तर स्थानिक बाजारपेठ तयार होईल. शेतमालाची विल्हेवाट सरळपणे स्थानिक व्यापाऱ्यांपर्यंत जाईल. या साठवण प्रक्रियेमुळे व्यापाऱ्यांना अनिष्ट प्रथा, भाव पडणे, माल सडणे, वाहतुकीचे नुकसान या समस्या दूर करण्यास मदत होईल. शेतमाल पिकवून त्यांचा योग्य भाव मिळवणे ही शेतकऱ्यांसाठी मोठी विवंचना आहे. या साठवण केंद्रामुळे शेतकरी बाजारावर तातडीने माल फेकण्यापेक्षा योग्य दराच्या प्रतीक्षेत स्वतःची किंमत ठरवू शकतील. केंद्र सरकारच्या या योजना जिल्हा आणि पंचायत स्तरावर राबवण्यासाठी राज्य सरकारे, स्थानिक पातळीवरील प्रशासन आणि नागरिक संस्थांचा संलग्न सहभाग अनिवार्य आहे. या योजनांसाठी केवळ आर्थिक तरतूद पुरेशी नसून प्रशासनाच्या इच्छाशक्तीची, पारदर्शकतेची आणि वेळेच्या नियोजनाची तितकी जबाबदारी आहे. शेतकऱ्यांमध्ये जनजागृती आणि प्रशिक्षणाचा कार्यक्रम तळागाळात पोहोचवण्यासाठी ग्वाही सरकारला घ्यावी लागणार आहे. या योजनांच्या यशस्वीतेसाठी शेतातील प्रत्येक घटकांची सक्रियता, तंत्रज्ञान, माहिती आणि बाजार उपलब्धता याची जी कायमस्वरूपी जोड दिली जाईल ती खऱ्या अर्थाने भारतीय कृषी क्षेत्राच्या आत्मनिर्भरतेच्या दिशेने मोठं पाऊल असणार आहे. भारतीय शेती आणि शेतकऱ्यांसमोर आज मोठी आव्हाने आहेत. स्थानिक बाजारपेठ उपलब्ध होत नसताना जागतिक पातळीवर स्पर्धेत निभाव लागणं मुश्किल आहे. अमेरिकेसारख्या भांडवली देशातून समजा उद्या तिकडच्या शेतमाल टेरिफिकच्या नावाखाली इकडे आणला तर इकडचा कोरडवाहू शेतकरी काय करेल? तेव्हा या योजनेचे मातोरे होणार नाही ना, याची काळजी सरकारला घ्यावी लागणार आहे.